Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील बाजारतळावरती भक्तिमय वातावरणात श्री साई चरित्र पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सवास बुधवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ झालाय. गेल्या 10 वर्षांपासून देवळाली प्रवरा श्री साई प्रतिष्ठान आणि देवळाली प्रवरा शहरवासियांच्या वतीनं साई चरित्र पारायण आणि कीर्तन महोत्सवाचे उद्धव महाराज मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आलंय. सकाळी विधिवत पूजन होऊन गणेश महाराज मुसमाडे यांच्या नेतृत्वाखाली साई पारायण वाचनास प्रारंभ झाला. शेकडो महिला आणि पुरुष साई भक्त पारायण वाचनास बसले होते.
रूपी देती भक्ताने साणुनिया भेदभाव चिरचिर स्वभाव पापनाजे विश्व कंडवैभव ब्रह्माने ऐसे केले विश्व जेव्हा नीती ब्रह्मलक जेव्हा मग या सुखाचा काय स्वभाव परमासुरभाव पावेल ऐसा मी कोण पावावे वैर कैसे कोणासवे किंमत वा कोणा व्याव्याने ठावे धवनाये दामाजी जैसे मंगळ वेडे समर्थ रामदास सज्जन गडे रस जैसे वाडे तैसे शिर्डी साईनाथ परम दुर्घटानी दुस्तर जिंकले ज्ञाना संसार शांती दयाचा अलंकार मूर्त भंडार ज्ञानाचा वैष्णवाचे माहेर वर उदराचा अवतार परमकर्णाचा अवतार साचार साई.
दररोज आरती, हरिपाठ, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रमांसोबतच सकाळ आणि संध्याकाळी हजारो भाविकांना अन्नप्रसाद दिला जाणार आहे. यासाठी समाजामधील दानशूर मंडळी आणि शहरवासीय तसेच साई भक्तांचं सहकार्य लाभणार आहे. राज्यामधील नामांकित कीर्तनकारांची कीर्तनं पुढील 7 दिवस संपन्न होणार आहेत. 10 जानेवारी रोजी सकाळी हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज वावीकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं आणि महाप्रसादानं सोहळ्याची सांगता होणार आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री साई प्रतिष्ठान आणि देवळाली प्रवरा शहरवासीय अथक परिश्रम घेत आहेत. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.